मंडळी, राज्याच्या राजकारणात मराठवाड्याचं मोठं योगदान आहे. त्यामुळे मराठवाड्याचा निकाल प्रत्येक निवडणुकीत गेम चेंजर ठरतो. त्यामुळेच मुख्यमंत्री कोणीही असो, मराठवाड्याच्या विकासाकडे, आमदार खासदारांकडे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सगळ्याच राजकीय पक्षांचं विशेष लक्ष असतं. लोकसभा निवडणुकीत आठ खासदार आणि विधानसभेला अठ्ठेचाळीस आमदार सभागृहात पाठवणाऱ्या मराठवाड्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय परिणाम येतील याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. महाराष्ट्रातल्या दोनशे बेचाळीस नगरपरिषदा आणि सेहेचाळीस नगरपंचायतींचे निकाल काल जाहीर झाले आहेत. दोन डिसेंबरला पहिला टप्पा तर वीस डिसेंबरला दुसरा टप्पा अशा दोन टप्प्यात या निवडणुकींसाठी मतदान पार पडलं होतं. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातल्या अठ्ठेचाळीस नगरपरिषदा आणि अकरा नगरपंचायतींसाठी निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत कुणी बाजी मारली आणि कुणाला धक्का बसला याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, बीड जिल्ह्यातल्या नगरपरिषद निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. कारण अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांनी बीडमध्ये त्यांचा गुलाल उधळण्यासाठी मोठी तयारी देखील केली होती. त्यांनी स्वतः जिल्ह्यातल्या प्रत्येक नगर परिषदेच्या प्रचारासाठी सभा देखील घेतल्या होत्या. बीड नगर परिषदेत प्रथमच भाजपाने तब्बल बावन्न जागांसह नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवली. त्यामुळे या ठिकाणी मंत्री पंकजा मुंडे यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर, भाजप नेते योगेश क्षीरसागर आणि आमदार विजयसिंह पंडित यांनी सत्ता काबीज करण्यासाठी मोठे प्रयत्न केले होते. त्याचबरोबर मराठवाड्यातल्या नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेच्या निकालाची देखील बरेच जण वाट बघत होते, कारण या ठिकाणी भाजपनं एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिली होती. त्याचबरोबर नांदेडच्या धर्माबाद इथे देखील मतदानावेळी मतदारांना दाबून ठेवण्याचा प्रकार घडला होता. त्यामुळे या ठिकाणी देखील कोण बाजी मारतंय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. या कारणांबरोबरच मंडळी बरीच कारणं आहेत की ज्यामुळे मराठवाड्याचा निकाल गेम चेंजर ठरणार होता. तर मंडळी, आता आपण मराठवाड्याच्या या आठ जिल्ह्यांच्या निवडणुकांचा निकाल नेमका काय लागला यावरती एक नजर टाकूया. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण सहा नगर परिषदा आणि एक नगरपंचायत यासाठी निवडणूक झाली होती. यातल्या गंगापूरच्या निवडणुकीत अजितदादा पवार गटानं बाजी मारत अकरा जागांवरती विजय मिळवलाय. तर फुलंब्रीच्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटानं बाजी मारत सतरा जागांवरती विजय मिळवलाय. यातल्या पैठणमधल्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विजयी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून डीजेवर बंदी असताना देखील पोलिसांसमोरच मोठा जल्लोष करण्यात आला. त्यामुळे हे नियम फक्त विरोधकांनाच असतात का असा प्रश्न देखील विरोधकांकडून विचारला जातोय. पैठणमध्ये विद्या कावसनकर या नगराध्यक्ष झाल्या आहेत, तर सिल्लोडमध्ये एकनाथ शिंदे गटाचे समीर अब्दुल सत्तार हे नगराध्यक्ष झाले आहेत. त्याचबरोबर वैजापूरमध्ये भाजपचे दिनेश परदेशी हे नगराध्यक्ष झालेत. कन्नडमध्ये शेख फरीन बेगम या काँग्रेसच्या उमेदवार विजयी होत नगराध्यक्ष झाले आहेत. एकूणच काय तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात महायुतीनं बाजी मारली आहे. तर दुसरा जिल्हा आहे जालना.
जालन्यामध्ये एकूण तीन नगर परिषदांच्या निवडणुका घेण्यात आल्या. यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाचीही ताकद दिसून आली. या ठिकाणी भाजपच्या दोन, राष्ट्रवादी शरद पवार गटाची एक जागा विजयी झाली आहे. यामध्ये परतूर, अंबड आणि भोकरदन या तीन नगर परिषदेच्या निवडणुकांचा निकाल जाहीर झाला आहे. परतूर नगर परिषदेच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. इथं भाजपनं मुसंडी मारत काँग्रेसच्या हातातली सत्ता खेचून आणली आहे. भाजपच्या उमेदवार प्रियंका राक्षे या आठशे मतांच्या फरकानं नगराध्यक्ष झाले आहेत. त्याचबरोबर अंबड नगर परिषदेमध्ये भाजपच्या देवयानी कुलकर्णी या विजयी होत नगराध्यक्ष झाले आहेत. मात्र भोकरदन नगर परिषदेचा निकाल भाजपला धक्का देणार आहे. या ठिकाणी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या समरीन मिर्झा या विजयी ठरत नगराध्यक्ष झाले आहेत. या ठिकाणी रावसाहेब दानवे यांच्या ताकदीला धक्का लागल्याचं म्हटलं जात आहे. शरद पवार गटाच्या उमेदवार विजयी झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी रावसाहेब दानवे यांच्या घरासमोरच मोठा जल्लोष साजरा केला. यानंतर तिसरा जिल्हा आहे लातूर. म्हणजे लातूरमध्ये एकूण चार नगर परिषदांची निवडणूक झाली. उदगीर, औसा, निलंगा आणि अहमदपूर. त्यातल्या उदगीरमध्ये भाजपचे बसवराज बागबांडे हे विजयी झाले आहेत, तर औसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अफसर शेख विजयी ठरले. त्याचबरोबर निलंगा नगर परिषदेमध्ये भाजपचे बाळासाहेब शिंगाडे यांनी बाजी मारली आहे, तर अहमदपूरमध्ये इतर पक्षाच्या अश्विनी कसनाळे या विजयी ठरल्या आहेत. यानंतर चौथा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोलीमध्ये एकूण तीन नगर परिषदांसाठी निवडणूक झाली. यामधल्या कळमनुरी या ठिकाणी शिंदे गटाच्या आश्लेषा चौधरी या विजयी ठरल्या आहेत, तर वसमतमध्ये अजित पवार गटाच्या सुनीता बाहेती या विजयी झाल्यात. हिंगोली नगर परिषदेत एकनाथ शिंदे गटाचे संतोष बांगर यांच्या भावजय रेखा बांगर या विजयी ठरल्या आहेत. नंतर पाचवा जिल्हा आहे परभणी. म्हणजे परभणीमध्ये एकूण सात नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये गंगाखेडमध्ये विजय तपाडिया हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेत, तर सेलूमध्ये इतर पक्षाचे विनोद बोराडे हे विजयी ठरले आहेत. जिंतूरमध्ये सबिया फारुकी या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार विजयी झाले आहेत. मानवतमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या शिवकन्या स्वामी या विजयी ठरल्या आहेत. पाथरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मीना भोर यांनी बाजी मारली आहे, तर सोनपेठमध्ये काँग्रेसच्या उमेदवार जिजाबाई राठोड यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. पूर्णा नगर परिषदेमध्ये गंगा एकलारे या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार विजयी झाले आहेत. यानंतर सहावा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणेच या निवडणुकीत नांदेड जिल्हा बराच चर्चेचा विषय ठरला होता, कारण नांदेडमध्ये मतदारांना डांबून ठेवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे नांदेडमधल्या लोहा नगर परिषदेच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. याचं कारण होतं या ठिकाणी भाजपने एकाच कुटुंबातल्या तब्बल सहा जणांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिलेली होती. गजानन सूर्यवंशी यांच्यासोबतच त्यांची बायको, त्यांचा भाऊ, भाऊजय, मेहुणा आणि एक नातेवाईक अशा सहा जणांना उमेदवारी दिली गेली होती. मात्र घराणेशाहीला थारा नाही असं म्हणत जनतेनं या सहाही उमेदवारांचा पराभव केला आहे. या ठिकाणी अजित पवार गटानं बाजी मारली आहे. यानंतर सातवा जिल्हा आहे तो म्हणजे बीड. म्हणजे बीड जिल्ह्याच्या निवडणुकीच्या निकालांवरती देखील सगळ्यांचं लक्ष होतं. मात्र बीडचा एक धक्कादायक निकाल समोर आला आहे. नुकतेच राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले योगेश क्षीरसागर यांच्या घराण्याची सत्ता या निकालामुळे संपुष्टीत आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. बीडच्या गेवराईमध्ये भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांची नगर परिषदेतील पंधरा वर्षाची सत्ता टिकून राहिली आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गीता पवार या ठिकाणी निवडून आले आहेत. त्याचबरोबर परळीमध्ये मुंडे भावंडांची जादू पुन्हा एकदा दिसून आली आहे. महायुतीच्या पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांनी सतरा हजार सहाशे बासष्ट मतांनी विजय मिळवला. त्यानंतर आठवा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. म्हणजे धाराशिवमध्ये एकूण आठ नगरपालिकांच्या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक पार पडली. या ठिकाणी महायुतीला चांगलं सुयश मिळाल्याचं दिसतंय आपल्याला. ओमराजे निंबाळकर यांना मोठा धक्का बसलाय. धाराशिवमध्ये पुन्हा एकदा भाजपचे आमदार रणजितसिंह पाटील, माजी मंत्री तानाजी सावंत यांचा करिश्मा या ठिकाणी कायम राहिल्याचं आपल्याला दिसतंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कळंब, भूम, परांडा, उमरगा या चार ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजयी झाले आहेत. तर भाजपचे धाराशिव, तुळजापूर, नळदुर्ग आणि मुरुम या चार ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजयी झाले आहेत. परांडा भूम इथं माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या विरोधात भाजपासोबतच इतर पक्षांनी देखील टाईट फिल्डिंग लावलेली होती. मात्र या ठिकाणी तानाजी सावंत यांनी बाजी मारली आहे. धाराशिव नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आले होते. या ठिकाणी ठाकरे सेनेच्या संगीता गुरव व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रवीण कुरेशी व भाजपच्या नेहा राहुल काकडे यांच्यात तिरंगी लढत झाली. या ठिकाणी नेहा काकडे या विजयी झाले आहेत. कळंब नगरपालिका निवडणुकीत महायुतीच्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या सुनंदा कापसे या विजयी झाल्या आहेत. या ठिकाणी महायुतीमध्ये फूट पडली होती. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवलेली होती. तसंच तुळजापूरमध्ये भाजपचे विनोद गंगणे विजयी झाले आहेत. तर नळदुर्ग नगरपालिकेत भाजपचेच बसवराज धरणे हे विजयी झाले आहेत. उमरगा नगरपालिकेसाठी महायुतीमधील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे किरण गायकवाड यांनी बाजी मारली आहे. मुरुम नगरपालिका निवडणुकीत भाजपचे बापूराव पाटील विजयी झालेत. तर परांडा नगरपालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार झाकीर सौदागर विजयी झाले आहेत. तर भूममध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संयोगिता गाडवे या विजयी झाल्या आहेत. एकंदरीत या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं धाराशिव जिल्ह्यात पुन्हा एकदा सत्ताधारी महायुतीनं मोठं यश मिळवलं असल्याचं आपल्याला दिसत आहे. एकूणच काय तर या निवडणुकांमध्ये देखील सत्ताधारी महायुतीनं भरघोस यश मिळवत आपल्या विजयाचा झेंडा रोवल्याचं पाहायला मिळत आहे. पण तुम्हाला हा निकाल ऐकून नेमकं काय वाटलं, या निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.